देव नैवेद्य खातो का? देवाला दिलेला नैवेद्य देव खातो का? जर तो खातो तर तो संपत का नाही, आणि जर खात नाही तर तो अर्पण करून काय उपयोग? एका मुलाने आपल्या शिक्षकांना वर्ग चालू असताना मध्येच विचारले. गुरुजींनी त्वरित उत्तर दिले नाही. ते धडा शिकवत राहिले. त्या दिवशी त्या धड्याच्या शेवटी एक श्लोक शिकवला. पूर्णमद पूर्णमदी पूर्णांत पूर्णमदुच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. धडा पूर्ण झाल्यानंतर गुरुजींनी सर्व मुलांना पुस्तकातून पाहून तो श्लोक पाठ करायला सांगितले. एक तासानंतर गुरुजींनी मगाशी प्रश्न करणाऱ्या शिष्याला विचारले की त्याने श्लोक पाठ केला आहे की नाही. त्या शिष्याने संपूर्ण श्लोक म्हणून दाखवला. तरीही गुरुजींनी नाही म्हणून मान हलवली. मग शिष्य म्हणाला, हवे असल्यास आपण ते पुस्तक पाहू शकता, मी श्लोक पूर्णपणे आणि बरोबर पाठ केलेला आहे. तेव्हा पुस्तक दाखवत गुरुजी म्हणाले, पण श्लोक तर अजून पुस्तकातच आहे, मग तुला तो कसा आठवला? शिष्य काही बोलू शकला नाही. गुरुजी म्हणाले, पुस्तकातील श्लोक स्थूल स्वरूपात आहेत. जेव्हा तुम्ही श्लोक वाचता तेव्हा ते तुमच्यामध्ये सूक्ष्म स्वरूपात प्रवेश करतात. त्या सूक्ष्म स्वरूपात ते तुमच्या मनात राहतात. एवढेच नाही तर तुम्ही ते लक्षात ठेवल्यानंतरही पुस्तकात स्थूल स्वरूपात ते राहतातच. त्याचप्रमाणे संपूर्ण जगात व्याप्त असलेला परमात्मा आपण सूक्ष्म स्वरूपात देऊ केलेला नैवेद्य स्वीकारतो आणि त्यामुळे स्थूल स्वरूपात वस्तूमध्ये काहीही फरक पडत नाही. तोच आपण प्रसाद म्हणून स्वीकारतो. शिष्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर सापडले होते.